नमस्कार मित्र हो, पुन्हा एकदा स्वागत एका नवीन व्हिडिओमध्ये. मी आहे पळसपेला. तर मित्र, आपण पदार्पण केलं आहे 2025 या वर्षामध्ये आणि 2025मध्ये मुंबई गोवा हायवेची परिस्थिती कशी आहे ती आपण पाहणार आहोत. तुम्हाला माहितीच आहे, गणेशोत्सवापूर्वी 2024च्या गणेशोत्सवापूर्वी मंत्री महोदयांनी आपल्याला सर्व कोकणवासियांना आश्वासन दिलं होतं की पळस्पे ते इंदापूर हा जो टप्पा आहे ह्या टप्प्याचं काम डिसेंबर अखेरीस पूर्ण होईल. नागोठण्याचा जो परिसर आहे तो नेहमीच डोकेदुखी ठरलेला आहे आणि Indapur bypass आणि Mangao bypass हे दोन्ही परिसर जे आहे ते नेहमीच कोकणवासियांना डोकेदुखी ठरलेले आहेत. तर आज आपण 2025मध्ये या तिन्ही जागांची, या तिन्ही परिसरांची काय परिस्थिती आहे ती आज पाहणार आहोत. आजचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ मी जास्त मोठा ठेवणार नाही आहे. तर आपल्याला जिथे जिथे रस्त्याचं काम चालू आहे त्या रस्त्याचंच फक्त मी चित्रीकरण करणार आहे, कारण जास्तीत जास्त दाखवण्याचा प्रयत्न केला की व्हिडिओ मोठा होतो. तर चला आपण आपला प्रवास सुरू करू आणि मध्ये रस्त्यामध्ये काय काय काम चालू आहे ते आपण पाहू. तर हा आहे पळस्पेचा ब्रिज आणि या ब्रिजवरून आपण चाललो आहोत. हे बघा, मध्येच हा पॅच कसा आहे, असा पूर्ण रस्ताभर मध्ये मध्ये असे पॅचेस आहेतच, मध्ये तुम्हाला ते निदर्शनास येतीलच. तर आता आपण पोहोचलो आहोत कर्नाळा अभयारण्यामध्ये. तुम्ही पाहू शकता डाव्या बाजूला ही रिटर्निंग वॉल आहे आणि या परिसरात बरीचशी धोकादायक वळणं आहेत, त्यामुळे ठिकठिकाणी बोर्ड लावलेले आहेत, ऍक्सिडेंट प्रोन एरिया, अपघात प्रवण क्षेत्र, धोक्याचे वळण, वाहने सावकाश चालवा. आणि हा तुम्ही वरती पाहता ते पहा, जे आपले पूर्वज आहेत त्यांना इकडून तिकडे जाण्यासाठी रस्ता क्रॉस करण्यासाठी ते बांधलं होतं.
आणि डाव्या बाजूला बघा तिकडे बरीचशी मंडळी आहेत. काही प्रवासी रस्त्यावरती त्यांना खाणं टाकतात आणि ते खाण्यासाठी ही मंडळी इकडे रस्त्यावर येते. खरं तर थोडंसं धोकादायक आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी सर्व प्रवाशांना विनंती करतो की त्यांना या अशा ठिकाणी खायला वगैरे घालू नये. पळस्पे सोडल्यानंतर हा आहे मुंबई गोवा हायवेवरचा सर्वात पहिला टोल. तो अजून सुरू झालेला नाहीये. आणि इथे बघा फळांच्या पिशव्या घेऊन ते फळ विक्री करणारी माणसं आहेत तिकडे. ST जेव्हा इकडे टोल द्यायला थांबायची ना तेव्हा आम्ही ST मधून हे विकत घ्यायचो. मी जेव्हा लहान होतो तेव्हा लहान असताना STनेच प्रवास असायचा. हे जे फ्लायओव्हरचं काम तुम्ही पाहताय हे आहे गाव गडब आणि बऱ्याच वर्षापासून इथे काम चालू आहे. मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी हे दाखवलं आहे. कॉन्क्रीटच्या रोडला पॅचेस म्हणजे हे अति झालं नाही का? हे बघा मध्ये मध्ये हे असे पॅच बघा किती आहेत ते. म्हणजे आपल्या मुंबई गोवा हायवेच्या रस्त्याचं बांधकाम जे झालेलं आहे त्याचं क्वालिटी त्याची किती चांगली आहे हे तुम्हाला कळतंय. मागच्या वेळच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी हा भाग दाखवला होता. या भागाचं काम जैसे थेच आहे. उजव्या बाजूला बघा, उजव्या बाजूला जो येणारा रस्ता आहे तो आता बंद केलेला आहे आणि आता हा एक सिंगल मार्गिकाही चालू ठेवलेली आहे आणि त्या बाजूचं काम चालू झालेलं आहे. म्हणजे किती संथगतीने काम चालू आहे हे तुम्ही इमॅजिन करा. उजव्या बाजूला कॉन्क्रीटचं काम चालू आहे पण हा जो रस्ता आहे या रस्त्यावरती खूपच खड्डे आहेत. हा रस्ता बनवून नंतर त्या ठिकाणचं काम चालू करायचं तर हा रस्ता असाच ठेवलेला आहे.
आणि ज्या पद्धतीने खड्डे पडलेत ना ते पाहता रात्रीच्या वेळेला इथून प्रवास करणं म्हणजे थोडंसं धोक्याचंच आहे. आणि हा जो परिसर तुम्ही पाहताय हे आहे आमटेम. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला आमटेम दाखवलेला आहे आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्ही बघा थोडीफार थोडीफार डेव्हलपमेंट तिथे झालेली आहे, पण रस्ता तसाच खराब आहे. आजूबाजूला काम चालू आहे आणि आता समोर बघा तिकडे अंडरपासचं काम चालू आहे आणि हा पेवर ब्लॉकचा रस्ता तो आहे तसाच आहे, त्याच्यामध्ये मात्र काहीच सुधारणा झालेली नाहीये. हे बघा लेफ्टला बघा, लेफ्टला ते अंडरपासचं काम चालू आहे, पण तेही खूप संत गतीने काम चालू आहे. इथे डायव्हर्जन दिलेलं आहे आणि पोलिसांची तपासणी चालू आहे. हे जे डायव्हर्जन दिलेलं आहे हे फारच धोकादायक आहे. रात्रीच्या वेळेस इथे पंचायत होऊ शकते आणि परिस्थिती बघा अतिशय बिकट आहे या रस्त्याची. खूप मोठे मोठे खड्डे आहेत. बांधकाम विभागाला हे कसं कळत नाही की इथे जिथे जिथे डायव्हर्जन आहेत त्या ठिकाणी जे मोठे मोठे खड्डे आहेत कमीत कमी ते तरी बुजून ते रस्ता जो आहे तिकडचा तो तरी चांगला करावा. पुन्हा एकदा डायव्हर्जन आणि ही सिंगल मार्गिका चालू आहे. गावाचं नाव माहित नाही. आमटेम सोडून पुढे साधारण 4 ते 5 किलोमीटर आल्यानंतर हा परिसर आहे. आणि हा जो परिसर तुम्ही पाहताय हा आहे नागोठण्याचा. उजव्या बाजूला कामत गोविंदा जे हॉटेल आहे ते हॉटेल आहे. आणि हा जो परिसर आहे हा अगदी मुंबई गोवा हायवेचं काम जेव्हापासून सुरू झालेलं आहे ना तेव्हापासून हा डोकेदुखी ठरलेला परिसर आहे. हे बघा, हा जो बायपास रस्ता जो आता हा सर्व्हिस रोड त्यांनी जो केलेला आहे त्याच्यावरती गाडी चालवण्याची लायकी सुद्धा नाहीये. बघा, हे फ्लायओव्हरचं काम चालू आहे, म्हणजे आपण एक प्रकारचा म्हणजे अंडरपासच आहे. ती उजव्या बाजूला बिल्डिंग दिसते, त्या बिल्डिंगच्या बाजूने नागोठणे जो ST depot आहे त्या तिकडे जाण्यासाठी जो रस्ता आहे. आणि हा रस्ता बघा, रस्त्याची अशी परिस्थिती आहे ना की इथे असं वाटतं की गाडी चालूच नाही. हे बघा, त्यात हे पेवर ब्लॉक्स, हे पेवर ब्लॉक्स तर इतके अनइवन असतात, तुम्हाला समोरची गाडी बघून कल्पना येईल कशी हिंदकोळे देत जाते ती गाडी. रात्रीचा प्रवास करताना मात्र इथे फार काळजी घ्यावी लागणार आहे. दिवसा व्हिजिबिलिटी असते त्यामुळे चालून जाते.
तर ही परिस्थिती आहे नागोठणे परिसर. सिंगल लेन आहे, तो पण छोटासा आहे. आणि एक बाजू जी आता आपण ज्या मार्गाने चाललोय ती बाजू तर अगदी खडबडीत आहे, पूर्ण खड्ड्या खड्ड्याने भरलेली आहे. म्हणजे मला कळतच नाहीये वर्णन कसं करू या रस्त्याचं. आणि मला वाटतं आपल्याला नेक्स्ट जी तारीख मिळालेली आहे आणि गेले कित्येक वर्ष तारीख पे तारीख चालूच आहे, ती मला वाटतं डिसेंबर 2025 अशी मिळालेली आहे. आणि एकूण परिस्थिती पाहता डिसेंबर 2025 ला सुद्धा काम होणं हे थोडं मुश्किलच वाटतंय. हे नागोठण्याचं अंडरपासचं काम गेले कित्येक वर्ष चालू आहे आणि मी बऱ्याच म्हणजे माझ्या सर्वच व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे आधी सुद्धा. आणि इथे सुद्धा पेवर ब्लॉकचा रस्ता आहे, रस्त्याचं काम आणि या अंडरपासचं काम अगदी संथगतीने चालू आहे. डाव्या बाजूला जे काम चालू आहे ना, इथे बघा फक्त मातीचा भराव टाकलेला आहे, याच्या व्यतिरिक्त काहीच काम झालेलं नाहीये. आणि तुम्हाला कॅमेरामध्ये दिसतं की नाही माहित नाही, समोर बघा कोकण रेल्वे आपली चालले ब्रिजहून. थोडं चेंज करतो अँगल, दिसतं का बघा, कोकण रेल्वे समोर दिसतोय, तो कोकण रेल्वेचा ब्रिज आहे. आणि अशा प्रकारे आपण पोहोचलो आहोत वाकण फाट्याला. समोर दिसतोय तो वाकण फाटा. इकडची परिस्थिती बऱ्यापैकी सुधारली आता.
हा जो डावीकडे रस्ता गेला तो वाकण फाटा आणि पालीकडे जाणारा रस्ता. ही आहे सुकेळी खिंड आणि सुकेळी खिंडीमध्ये पुन्हा एकदा डाव्या बाजूला बघा तो रस्ता पूर्ण झाला होता, पण काय कारण आहे माहित नाही, तो रस्ता बंद केलेला आहे आणि फक्त ही सिंगल मार्गिका चालू ठेवण्यात आलेली आहे. अच्छा, इथे हे बघा डाव्या बाजूला हे काम पूर्ण झालं होतं, पण काय पुन्हा एकदा त्यांनी ते कन्स्ट्रक्ट करायला घेतलंय. एकदा काम करून पुन्हा त्याच ठिकाणी काम करणं म्हणजे थोडंसं काही कळायलाच मार्ग नाहीये. हा ब्रिज आहे खामगावाजवळचा आणि भैरवगड जे आहे भैरवगडला जाण्यासाठी हा इथून रस्ता आहे. आणि अशा प्रकारे आपण आता कोलाड जवळ पोहोचलेलो आहोत. समोरचा जो ब्रिज दिसतोय तो कोलाडला जाणारा ब्रिज आहे आणि हे आहे कोलाड. आणि कोलाडला इकडे फ्लायओव्हरचं काम चालू आहे. हे काम गेल्या वर्षी सुरू झालं होतं आणि उजव्या बाजूला हे तुम्ही पिलर्स पाहताय ना, हे गेल्या वर्षीपासून जे आहे तसेच आहेत. त्यानंतर इथे काहीच डेव्हलपमेंट अशी पाहता नाही आलेली अजूनपर्यंत. हे बघा, हे असं डायव्हर्जन आहे. म्हणजे तुम्ही जर मागचे काही माझे व्हिडिओ पाहिले असतील मुंबई गोवा हायवेच्या बाबत टाकलेले, तर जास्त काही सुधारणा झालेली दिसत नाहीये. म्हणजे ज्या ज्या ठिकाणी काम चालू होतं ते त्या ठिकाणचं काम पूर्णत्वास अजूनपर्यंत गेलेलं नाहीये, तिथे काम चालूच आहे. कोलाडून पुढे आल्यानंतर फक्त 500 मीटरचा रस्ता कॉन्क्रीटचा झालाय, त्यानंतर पुन्हा हे डायव्हर्जन आहे आणि अतिशय भयानक आहे. म्हणजे जिथे जिथे डायव्हर्जन आहे तिकडचा रस्ता अतिशय बिकट परिस्थिती आहे.
आणि हे जे गाव आहे ते आहे तळवली. तळवलीचा हा अंडरपासचा ब्रिज आहे. हा सुद्धा गेली कित्येक वर्ष असाच पडून होता, पण आता थोडंफार फार काय होईना कामाला सुरुवात झालेली आहे. नाहीतर गेले कित्येक वर्ष हा असाच रस्ता पडून होता. समोर तुम्हाला दिसते ते फॉग नाही आहे, गाडी पुढे चालले तिचा धुरळा जो उडतोय त्यामुळे ते असं फॉग सारखं दिसतंय. या बाजूची ही जी मार्गिका बनवलेली आहे, कॉन्क्रिटीकरण पूर्ण झालेलं आहे आणि इथून वाहतूक सुरू केली आहे, त्याच्यामुळे तो धूळ पूर्ण उडली आहे. हे आहे विघवली. जसं मागे आपण तळवली पाहिलं त्याच पद्धतीने इकडे सुद्धा काम चालू आहे. आणि जसं मी म्हटलं की गेले कित्येक वर्ष हा जो परिसर आहे तो असाच पडून होता. इथलं सुद्धा परिस्थिती अगदी सेम, म्हणजे गेले अनेक वर्ष इथलं काम झालेलं नव्हतं. आणि हा रस्ता सुद्धा तुम्ही पाहताय, हा गेले कित्येक वर्ष असाच आहे. मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा बहुतेक सगळ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि आता आपण इथे पोहोचलो आहोत Indapur bypass जवळ. डाव्या बाजूला जो रस्ता जातो तो जातो Indapur bypass कडे. हा जो रस्ता दिसतोय ना तो आहे Mumbai Goa Highway आणि इथून आपण मुंबई आलो. हा सरळ रस्ता जातो इंदापूरकडे आणि हा सिंगल लेन रस्ता सुरू होतो इथून. आणि हा इथे हा इंदापूरचा बायपास आहे. हे जे पिलर्स दिसतात ना हे फ्लायओव्हरचे पिलर्स आहेत, कारण पुढे तिकडे गेल्यानंतर कोकण रेल्वेची लाईन आहे आणि त्याच्यावरून जाण्यासाठी हे पिलर्स बनवलेले आहेत. पण हे फक्त पिलर्स उभे झालेले आहेत, पुढचं काम अजिबात झालेलं नाही आहे. तर हा आहे Indapur bypass मार्ग, पण त्याच्यावरती कोणत्याही प्रकारची कामाची हालचाल दिसत नाहीये. आणि मागे सुद्धा मी इंदापूर बायपासच्या बाबत म्हणजे पूर्ण बाईक घेऊन तिथपर्यंत गेलो होतो आणि तिकडचा पूर्ण जो परिसर आहे तो मी दाखवला होता. आणि आताही जवळजवळ मला वाटतं त्याही गोष्टीला एक वर्ष होऊन गेलं. आणि इथे तुम्ही पाहताय अगदी 10% सुद्धा काम इथे झालेलं नाही आहे. म्हणजे जशी परिस्थिती काही वर्षांपूर्वी होती तीच परिस्थिती आताही आहे. आणि हा जो बायपास आहे हा अतिशय महत्त्वाचा आहे, कारण तुम्हाला माहितीच आहे, प्रत्येक कोकणकराला माहिती आहे की जेव्हा जेव्हा सणसूद असतं किंवा आता मागे जेव्हा इलेक्शन झालं त्या इलेक्शनच्या वेळेस सुद्धा जवळजवळ 8-8 तास वाहतूक कोंडी होती आणि त्यामुळे संपूर्ण कोकणकरांचे हाल झाले. त्याच पद्धतीने जेव्हा जेव्हा सण येतात त्या सणाला सुद्धा या दोन ठिकाणी म्हणजे Indapur bypass आणि Mangao bypass या दोन ठिकाणी वाहतूक कोंडी अगदी 100% होतेच होते. आणि माझ्या माहितीप्रमाणे आता गेल्या वेळेस म्हणजे काही दिवसापूर्वी माणगाव बायपासचं टेंडर पुन्हा पास झालं होतं नव्याने. आता त्याची परिस्थिती काय आहे ते सुद्धा आपल्याला माहिती आहे, आपण पुढे जाऊन पाहूच. तर चला आता आपण माणगाव बायपास जवळ जाऊ. हा आहे इंदापूरचा जुना मुंबई गोवा हायवेचा रस्ता आणि इथे नेहमी वाहतूक कोंडी होतेच होते, कारण इथे तुम्ही पाहू शकता डाव्या बाजूला आहे ST bus depot आणि जेव्हा ST बाहेर पडतात त्यावेळेला इथे अगदी 100% वाहतूक कोंडी होते. आणि रस्ता तुम्ही बघताय किती नॅरो आहे आणि आजूबाजूला दुकानं वगैरे आहेत, रिक्षा सुद्धा उभ्या केलेल्या असतात आणि इथे वाहतुकीचा कोणताही प्रोटोकॉल पाळला जात नाहीये. रिक्षा बघितलात ना तुम्ही, कशाही आडव्या तिडव्या घालतात. हे बघा, आता फक्त एक बस तिकडे चालले तर एवढी वाहतूक कोंडी झाली आणि आता काही सीझन पण नाहीये, म्हणजे तुम्ही विचार करा सीझन मध्ये काय अवस्था होत असेल. उजव्या बाजूला आपण जाऊ शकतो आगरदंडाला आणि आगरदंडा जवळजवळ 43 किलोमीटर आहे आणि तळा सुद्धा आपल्याला जाता येतं आणि तळावरून आतून माणगावला सुद्धा जाता येतं. 9 किलोमीटर माणगाव आहे. हा जो रस्ता तुम्हाला दिसतो ना, इथून आपण इंदापूरहून आलो आणि पुढे जाणार माणगावकडे. आणि हा जो रस्ता आहे हा इंदापूरच्या बाहेरून आलेला रस्ता आहे आणि हा प्रस्तावित बायपास रस्ता आहे आणि इथे कोणत्याही प्रकारची काहीही प्रगती दिसत नाहीये.
हा डाव्या बाजूला तुम्हाला जो रस्ता दिसतोय तो रस्ता गेला माणगाव बायपास कडे. आपण जाऊनच येऊ तिकडे, बघूया. तर हा जो अर्धवट झालेला रस्ता तुम्हाला दिसतोय हा आहे माणगाव बायपास. आपल्याला याच्या पुढे जाता येणार नाही. थोडक्यात काय परिस्थिती आहे ती मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. तो तिकडे समोर जो दिसतोय आणि ते हॉटेल आहे, हे पहा, हे हॉटेल आहे. आणि सूर्यास्त बघा काय सुंदर दिसतोय इकडून. आणि तो आहे Mumbai Goa Highway आणि इथून माणगाव बायपास दिलेला आहे आणि इथपर्यंत हा रस्ता झालेला आहे. हा जो परिसर तुम्हाला दिसतोय ना, हा सगळा माणगाव बायपासचा रस्ता आहे आणि त्या ठिकाणी माणगाव बायपासचा तो ब्रिज होणार आहे आणि ब्रिज क्रॉस करून म्हणजे कोकण रेल्वेची लाईन क्रॉस करून पुन्हा त्या साईडने असं फिरून आपल्याला पुढे तो जो रस्ता आहे तो पुढे जाऊन पुन्हा मुंबई गोवा हायवेला जॉईन होणार. तर हा जो मागे तुम्हाला दिसतोय हा माणगाव बायपासचा परिसर आहे. जशी मी तुम्हाला इंदापूरची परिस्थिती दाखवली, अगदी जैसे थे सेम परिस्थिती माणगाव बायपासची पण आहे. आणि दोन्हीकडे म्हणजे जो परिसर आहे त्या ठिकाणी काम करण्यासाठी म्हणजे बांधकाम करण्यासाठी किंवा रस्ता बनवण्यासाठी कोणत्याही प्रकारची अडचण नाही आहे. कारण जनरली कसं असतं, आपण जो पूर्ण रस्ता आहे मध्ये रस्त्याच्या आजूबाजूला हॉटेल्स आहेत, काही जणांची घरंसुद्धा होती, तर तसाही प्रकार नाही आहे. सगळं पूर्ण मोकळा परिसर आहे. तरी जेव्हा आपले सण असतात त्यावेळेला इथे वाहतूक कोंडी अगदी 100% होते. आणि हा जो पॉईंट आहे हे आता जे नवीन हॉटेल झालेलं आणि हा जो पॉईंट आहे या इथून अगदी माणगाव जे माणगावचं जे ST stand आहे तिथपर्यंत पूर्ण ट्रॅफिक जाम असतं. आणि इथलं जे अंतर आहे ते साधारण 1.5 ते 2 किलोमीटरचं अंतर असेल आणि ते अंतर कापायला कमीत कमी 3 ते 4 तास लागतात. म्हणजे तुम्ही विचार करा काय परिस्थिती होत असेल. आणि बांधकाम विभाग या बायपासच्या मागे का लागत नाही आणि का उदासीनता आहे या माणगाव बायपासच्या बाबत आणि Indapur bypass च्या बाबत, ते कळणं अगदी कठीण झालेलं आहे. आणि काही दिवसापूर्वी असंही कानावर आलं होतं की माणगाव बायपाससाठी नवीन टेंडर जे आहे ते ओपन झालेलं आहे आणि त्याचं कामसुद्धा अलॉट केलेलं आहे, पण आता पुढे नेमकं काय झालेलं काहीच माहीत नाही आहे. तर आपल्या मुंबई गोवा हायवेची माणगावपर्यंतची परिस्थिती मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे या व्हिडिओच्या मार्फत. जाता जाता एक विनंती, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायला पैसे पडत नाही, ते फ्री आहे. तर तुम्ही कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनसुद्धा दाबा, जेणेकरून माझे पुढचे नवीन व्हिडिओ तुम्हाला जेव्हा येतील ते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर या व्हिडिओमध्ये इतकंच. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्थ राहा, आपली आणि आपल्या कुटुंबाची काळजी घ्या. धन्यवाद.